व्यापारी महासंघ व बारामती मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने बारामतीत भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान आमदार रोहित पवार यांनी सरकारवर जोरदार निशाणा लावला. या जगामध्ये स्वाभिमानाने राहायचं, कोणासमोर झुकायचं नाही. 2024ला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. पवार साहेबांचा जो स्वभाव पूर्वी होता तोच स्वभाव आज आहे, असं देखील आमदार रोहित पवार म्हणाले.
शेतकरी, कष्टकरी, दूध उत्पादक, युवा व्यापारी, मोठे व्यापारी, छोटे व्यापारी, MIDC, तिथं असणाऱ्या कंपन्या, तिथं काम करणारे नोकरदार, त्यांना मिळणारा पगार, त्याच्याबरोबर एखादी शिक्षण संस्था, तिथं शिकवणारे सर्व शिक्षक, छोटे मोठे व्यवसाय, ह्या सगळ्यांना जेव्हा आपण एकत्रित करतो, सकारात्मक दृष्टिकोनातून जेव्हा हे सगळे काम करतात, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्या भागाचा विकास होऊ शकतो. त्यामुळे बारामतीचा जो विकास झाला त्याचा पाया आदरणीय पवार साहेबांनी रचला असला तरी तुम्ही सुद्धा त्या विकासाचे साक्षीदार आहात आणि त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांचा सुद्धा वाटा नक्कीच आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर जेव्हा जेव्हा शेती अडचणीत येत होती, शेतकरी साहेबांना भेटायचे, कांदा असू द्या, ऊस असू द्या, दूध असू द्या, आणि साहेब लगेच सत्तेत असताना तिथं मार्ग सुद्धा काढायचे. आजचे दुधाचे भाव बघा, 25-30 रुपयाच्या आसपास आहे, ह्या शेतकऱ्याला परवडत नाही. पण जेव्हा साहेब सत्तेत होते तेव्हा लगेचच एखादा असा निर्णय ते घ्यायचे की महाराष्ट्रातून जी पावडर आहे दुधाची ती महाराष्ट्राच्या बाहेर गेली पाहिजे, नाही तर या देशाच्याच बाहेर एक्सपोर्ट झाली पाहिजे. आणि मग आपला रेट इथं वाढायचा. साखरेची अडचण वाढल्यानंतर जेव्हा ऊसाला भाव मिळत नव्हता तेव्हा साखर एक्सपोर्ट झाली पाहिजे यासाठी साहेबांनी प्रयत्न केले. एथेनॉलचं धोरण घ्या, त्याच्याबरोबर कांदा पीक जेव्हा अडचणीत येत होतं तेव्हा साहेब धोरण घेत होते. तुम्ही म्हणाल, अरे आम्ही तर व्यापारी आहोत, तुम्ही शेतीबद्दल आम्हाला काय सांगता? तुम्ही एक विचार करा, जर शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसाच नाही आला तर तो व्यापार पेठेमध्ये खर्च कसा करणार? त्यामुळे आज पण फक्त बारामतीचं नाही, या देशाच्या प्रत्येक शेतकऱ्याचा जर विचार कुणी केला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी केलेला. तसंच MIDCच्या बद्दल, अहो दर महिन्याला MIDCतून आता 70 कोटी रुपयाचा पगार होतो, 25,000 लोक काम करतात. MIDC कधी आली? 1988 ला आली. तिथे असताना प्रत्येक कंपनी कोणामुळे आली? तर आदरणीय पवार साहेबांमुळे आली. का त्या साहेबांना ओळखणारे या व्यावसायिक क्षेत्रामध्ये मोठे मोठे लोक आहेत, त्यांना माहिती आहे की साहेब जर आपल्याला बोलवत असतील, बारामतीमध्ये जर एखादी कंपनी आपल्याला स्थापन करायची असेल तर आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि ते खरं होतं, कारण तिथे असणारे जे कामगार आहेत, जे मजूर आहेत, त्यांनी कुठेही तिथं संप केला नाही आणि तिथं असणाऱ्या कंपन्या त्याचा फायदा झाला आणि फायदा झाल्यामुळे कंपन्या वाढल्या आणि कंपन्या वाढल्यामुळे पगार सुद्धा वाढत गेला आणि तो सगळा पैसा कुठे येत असेल तर आज बाजारपेठेमध्ये या बारामतीमध्ये तिथं तो पैसा.
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.